केंद्र सरकारकडून रेल्वे विभागाच्या लाखो कर्मचाऱ्यांना आनंदाची भेट, अठ्ठ्याहत्तर दिवसांचा बोनस देण्याचा निर्णय. केंद्र सरकारकडून रेल्वे खात्यातील कर्मचाऱ्यांना दिवाळीची मोठी भेट दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत रेल्वे कर्मचारी बिहार शिपबिल्डिंग क्षेत्रासाठी अठ्ठ्याहत्तर दिवसाचा बोनस देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ड्रोनचे पंचनामे मान्य करू, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. राज्यात पावसाने चांगलाच झोडपून काढलाय. सकाळपासूनच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नुकसानग्रस्त भागांची पाहणी करत आहेत. या दरम्यान ड्रोनचा पंचनामा आम्ही मान्य करू, मोबाईलवर फोटो असला तरी नुकसानीचा पंचनामा मान्य होणार, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे खासदार आमदार एक महिन्याचा पगार नुकसानग्रस्तांना देणार. उपमुख्यमंत्री ajit Pawar यांच्या आदेशानुसार राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व मंत्री, खासदार, आमदार एक महिन्याचा पगार मुख्यमंत्री सहाय्यता निधीत जमा करणार. महाराष्ट्रातील महापुराच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री ajit Pawar यांच्या अध्यक्षतेखाली हा निर्णय घेण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेना शिंदे गटाचे मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडून नुकसानग्रस्त भागांना मदत. मराठवाड्यातील अतिवृष्टीग्रस्त नागरिकांच्या मदतीसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेना शिंदे गटाचे मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडून मदतीचे किट किमान पन्नास ते साठ ट्रकवरून पाठवण्यात आले. तर ह्या मदतीच्या किटवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मंत्री प्रताप सरनाईकांचे फोटो चर्चेत. लोक मरत असताना अशा प्रकारे प्रचाराचे राजकारण करणे हा निर्लज्जपणा, खासदार संजय राऊत आक्रमक. पूरस्थितीचा फायदा घेत आपल्या दाढीचे आणि चेहऱ्याचे फोटो टाकत मदत वाटत आहेत आणि राजकारण करत आहेत, असा आरोप खासदार संजय राऊत यांनी केला आहे. अशा प्रकारे प्रचाराचे राजकारण करणे हा निर्लज्जपणा आणि अमानुषपणा आहे, अशी टीका खासदार संजय राऊत यांनी केली आहे.